नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. पण त्याच्या अगोदर व्हिडिओ ते नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. अनुष्काचा खरा चेहरा आता सगळ्यांसमोर आलेला आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ह्या अनुष्काने आता आदित्यला तिच्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे फसवून टाकलेलं असतं आणि तिला असं वाटत असतं की आता तिला कोणी देखील पकडू शकत नाही. तर पारूचं लक्ष पूर्णपणे तिच्यावरतीच असतं, कारण की पारूला माहीत असतं की आदित्य सरांच्या जीवाला कोणता देखील धोका झाला नाही पाहिजे. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्करला वाटत असतं की माझा आदित्य आता चांगल्या, एकदम चांगल्या मुलीच्या हातामध्ये आहे आणि त्याचं आयुष्य देखील एकदम सुखरूप असेल. तर हा सगळा काय अहिल्यादेवी किर्लोस्करचा विचार असतो, परंतु तिला माहीत नसतं काय होणार आहे ते खूप भयानक आहे. कारण की आता तिला माहीत नसतं की अनुष्का किती डेंजर आहे. कारण की अनुष्का ठरवते की आता किर्लोस्करांच्या घरातील एक एक माणूस आता मला कायमचा बाहेर काढला पाहिजे. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहीतच असतं की मोहनला देखील या अनुष्काबद्दल सत्य माहीत झालेलं असतं, परंतु त्याच्यासाठी ही चक्क आता त्या मोहनलाच आयुष्यातून कायमचं गायब करायचं ठरवते. त्यासाठी त्याचा ॲक्सिडेंट देखील करते. ही अनुष्का तुम्हाला माहीतच असते. पण हिचं सगळं सत्य आता सगळ्यात अगोदर पारूसमोर जातो. परंतु पारूची इमेज आता हिने अशी क्रिएट केलेली असते सगळ्यांसमोर की पारूवरती कोणी देखील विश्वास ठेवणार नाही. पण तुम्हाला माहीतच आहे की पारूने जर सांगितलं तर कोणी देखील पारूवरती विश्वास ठेवू शकतो, कारण की आदित्यला माहीत आहे की पारू किती गुणी मुलगी आहे. कारण की पारूने आत्तापर्यंत त्यांच्या कुटुंबावरती आलेल्या प्रत्येक संकटामध्ये सगळ्यात अगोदर पारू ठामपणे पुढे गेलेले असते. तर तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की आता पारू देखील ह्या अनुष्काचा पर्दाफाश आता सगळ्यांसमोर करताना तुम्हाला पाहायला दिसेल. पण आता हे घडतं असं की हे सगळं घडत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला विश्वास बसत नाही की पारू खरं बोलते. कारण की पारू जर खरं बोलते तर मग अनुष्का कसं खोटं बोलू शकते? कारण की ती एवढी गुणी मुलगी आहे, माझ्या आदित्यवरती प्रेम देखील करत आहे आणि यांचं लग्न देखील ठरलेलं आहे. हे असं सगळं कसं होऊ शकतं? हे शक्यच नाही. असं सगळं काही विचार आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या मनामध्ये येत असतात. परंतु तिला माहीत नसतं की तिने किती जरी विचार केलं तरी ही अनुष्का किती आतल्या घाटीची आहे. कारण की अनुष्काला चांगलंच माहीत असतं की किर्लोस्करांकडे किती पैसा आहे आणि यांना बरबाद कसं. त्यासाठी ही अनुष्का जे काही चाल चालता येईल त्या सगळ्या काही चाली ती चालत असते. परंतु मात्र तिला माहीत नसतं की आता तिच्या पाठीमागे देखील तिच्या रस्त्यामध्ये पारू उभी आहे. तर मित्रांनो, ही पारू काही जरी झालं तरी तुम्हाला पाहायला भेटेल की सगळ्यांसमोर या अनुष्काचा खरा चेहरा घेऊन येते. त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करच्या पायाखालची जमीन देखील सरकते. कारण की पारू हात जोडून सगळ्यांना सांगत असते की आदित्य सरांना या मुलीपासून धोका आहे. तर हे सगळं घडत असताना मात्र आदित्य देखील पारूवरती विश्वास ठेवतो आणि अहिल्यादेवी किर्लोस्करला देखील ह्या अनुष्काचं खरं सत्य कळतं. तर पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, लाखात एक आमचा दादा ही मालिका तुम्हाला आवडते का नाही प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही कमेंट केली ही मालिका आवडते तर याच्या देखील अपडेट तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.